अकोल्यातील जुने शहर पोलिसांनी दुचाकी चोरी प्रकरणात पुन्हा एक मोठी कारवाई केली आहे. अट्टल चोराला अटक करत त्याच्याकडून 2 मोटारसायकली हस्तगत केल्या आहेत. गेल्या 10 दिवसात पोलिसांनी एकूण 14 दुचाकी हस्तगत केल्या आहेत. अकोला शहरातील दुचाकी चोरीच्या वाढत्या घटनांवर अंकुश ठेवण्यासाठी जुने शहर पोलिसांनी सुरू केलेल्या विशेष मोहिमेला यश येताना दिसत आहे. गुरुवारी पोलिसांनी अट्टल चोर योगेश रामेश्वर पेसोडे वय 36 वर्षे राहणार हिंगणा म्हैसपूर अकोला याला अटक करत त्याच्याकडून 2 चोरलेल्या दुचाकी जप्त केल्या आहेत. या प्रकरणाची सुरुवात झाली होती फिर्यादी संजय ज्ञानेश्वर टेकाडे राहणार मोरगाव साजिदत तालुका बाळापूर यांनी दाखल केलेल्या तक्रारीने. त्यांच्या मोटरसायकल चोरी प्रकरणाचा तपास करताना आरोपी योगेश पेसोडे याची नोंद समोर आली. पोलिसांनी कारवाई करत त्याला अटक केली आणि त्याच्याकडून हिरो होंडा स्प्लेंडर मोटारसायकल जप्त केली. विशेष म्हणजे आरोपीकडून बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चोरी गेलेली आणखी एक दुचाकीही जप्त करण्यात आली. त्यामुळे एकाच आरोपीकडून 2 जिल्ह्यातील गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक नितीन लेवरकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र करनकार आणि त्यांच्या पथकातील पंकज उपाध्याय, श्रीकांत पवार, सागर शिरसाट आणि पवन डांबलकर यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. शहरात वाढणाऱ्या दुचाकी चोरीच्या घटनांवर अशा प्रकारे पोलिसांची पद्धतशीर कारवाई होत राहिल्यास गुन्हेगारीवर निश्चितच अंकुश येईल असा विश्वास नागरिक व्यक्त करत आहेत.
संबंधित आरोपी व त्याच्या साथीदारांनी आणखी दुचाकी वाहन चोरल्याची शंका आहे. त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. आमची टीम सध्या त्याच तपासात असून आणखी वाहने मिळण्याची शक्यता आहे. धन्यवाद.